आणि आम्ही सांगितलं की या लढाईमध्ये जिंकायचं असेल तर आता या लढाईमध्ये जुना जाणता सचिन तेंडुलकरच उतरला पाहिजे आणि के पी साहेबच यामध्ये उतरले पाहिजे. उद्धव साहेब या राज्यामध्ये कुठे गेले नाहीत, परंतु के पी साहेबांच्या प्रचाराचा शुभारंभ करून आई अंबाबाईचं दर्शन घेऊन महाराष्ट्र सर करायला ते या ठिकाणी गेले. आणि करवीरमध्ये कुठल्याही परिस्थितीत पी एन पाटलांचे सुपुत्र निवडून येणार हा जीवाचं रान बंटी पाटील या ठिकाणी कर. आता काँग्रेस म्हणून ही ज्यावेळी जबाबदारी घेतो त्यावेळी तुम्हा राधानगरीतल्या काँग्रेसवाल्यांची देखील मोठी जबाबदारी. ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांनी मला बोलवून तिथं सांगितलं की आता सगळी जबाबदारी मी सतेजकडे देतोय, त्यावेळी मला निश्चितपणे अभिमान वाटला, आनंद वाटला की या राज्याचं नेतृत्व आज आपल्यावर विश्वास ठेवत. काय मागच्या दहा वर्षात काय कुठं साखरपुडा झाला असेल तर तो मोडून ठेवा, लग्न काय झालेलं नव्हतं. त्यांना मदत केली, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये काँग्रेस संपवायचं काम विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी केलं. गावागावामध्ये काँग्रेस कशी संपल हा प्रयत्न या मंडळींनी त्या ठिकाणी केला. आणि म्हणून आज आम्हाला काँग्रेस म्हणून आमची ताकद दाखवणं गरजेचं आहे. या जिल्ह्यामध्ये radhangari सारखा काँग्रेसचा तालुका या ठिकाणी नाही जो शाहू महाराजांच्या या ऐतिहासिक भूमीमधून एक नवा विकासाचा इतिहास घडवायसाठी सज्ज असणारे आपण महाविकास आघाडीचे सर्व सहकारी, गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये या विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली आणि खऱ्या अर्थानं या राज्याची सूत्र उद्याच्या भविष्यकाळात कुणाच्या ताब्यात द्यायची, या राज्याचा चाकरा नेमका कुणाच्या हातात द्यायचा, हा निर्णय येणाऱ्या वीस तारखेला या महाराष्ट्रातली तेरा कोटी जनता निर्णय घेणार आहे. आणि तो निर्णय घेत असताना या राज्यामध्ये हा निर्णय महाविकास आघाडीच्या बाजूने व्हावा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने व्हावा आणि विशेष करून या मतदारसंघामध्ये तो के पी पाटलांच्या बाजूने व्हावा ही विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली, सीट वाटपाची चर्चा झाली. काँग्रेसला ही सीट पाहिजे होती, राष्ट्रवादीला ही सीट पाहिजे होती, शिवसेनेला ही सीट पाहिजे होती आणि शेवटी सीट वाटपामध्ये ही जागा उद्धव ठाकरे साहेबांना गेली, कारण की मागच्या वेळी त्यांचा उमेदवार इथं आमदार म्हणून निवडून आला होता आणि शिवसैनिकांची इच्छा होती की आम्हाला ही जागा मिळाली पाहिजे.
आणि शेवटी जिल्ह्याच्या वाटपामध्ये सगळ्या सीटा काँग्रेसला मिळणं शक्य नव्हतं. काही ठिकाणी दोन पावलं मागं जाऊन दोन पावलं पुढं जाण्याची भूमिका या सीट वाटपामध्ये मी प्रामुख्याने घेतली. आणि मग radhangari भुदरगडची जागा ही शिवसेनेला त्या ठिकाणी दिली. ज्यावेळी चर्चेला आम्ही बसलो, संजय राऊत साहेब आम्ही सगळे होतो, मी म्हणलं उमेदवाराचं काय? ते म्हणले तिकीट आमचं, उमेदवार तू म्हणशील ते आम्ही देतो, काय अडचण नाही. आणि मग विजयराव देवणे असतील, सगळे शिवसेनेचे प्रकाशराव आमचे भुदरगडचे असतील, हितले शिवसैनिक असतील, या सगळ्यांना विश्वासात घेऊन शिवसेनेनं के पी पाटील साहेबांची उमेदवारी शिवसेनेकडून निश्चित केली. आणि ही निश्चित करत असताना या जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना शिवसैनिकांना विश्वासात घेतलं. माझ्याशी चर्चा झाली, राष्ट्रवादीशी चर्चा झाली आणि आम्ही सांगितलं की या लढाईमध्ये जिंकायचं असेल तर आता या लढाईमध्ये जुना जाणता सचिन तेंडुलकरच उतरला पाहिजे आणि के पी साहेबच यामध्ये उतरले पाहिजेत, कारण की अनुभव प्रचंड आहे, एक अनुभवी नेतृत्व आहे. या आजऱ्यापासनं radhangari भुदरगडपर्यंत सगळ्यांना माहिती असणारं नेतृत्व आहे. अनेक वेळा अनेकांशी संपर्क आलेला आहे आणि म्हणून याच नेतृत्वाने ही लढाई केली तर निश्चितपणे मशाल ही यावेळी फज्जा गाठणार हे मला निश्चितपणे या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून के पी साहेबांची उमेदवारी जाहीर झाली, रणधुमाळी चालू झाली, आदमापूरला प्रचाराचा नारळ फोडायला मला वाटते के पी साहेबांची पत्रिका जरा चांगली दिसते विजयराव. म्हणजे उद्धव साहेब या राज्यामध्ये कुठे गेले नाहीत, परंतु के पी साहेबांच्या प्रचाराचा शुभारंभ करून आई अंबाबाईचं दर्शन घेऊन महाराष्ट्र सर करायला ते या ठिकाणी गेले. ते आदमापूरमध्ये बाळूमामाचं दर्शन घेतलं, आई अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि या महाराष्ट्राच्या प्रचाराची सुरुवात के पी साहेबांच्या पासून त्या ठिकाणी केली. आणि म्हणून आम्हा सगळ्या मंडळींना विश्वास आहे की गेल्या दहा वर्षामध्ये काय झालं, स्वर्गीय पी एन साहेबांच्या नेतृत्वाखाली या radhangari तालुक्यामध्ये काँग्रेस ही भरभक्कम राहिली, काँग्रेसची ताकद ही मोठी राहिली, परंतु काँग्रेस राष्ट्रवादीच्या या आघाडीमध्ये कायम आम्हाला राष्ट्रवादीला ही जागा द्यावी लागत होती. आणि मधल्या दहा वर्षामध्ये थोडं इकडं तिकडं काही गोष्टी घडल्या, कारण की काही त्रासाचे विषय होते. जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, मार्केट कमिटी असेल, या सगळ्यातून काही अडीअडचणीला काँग्रेसच्या लोकांना सामोरं जावं होत जावं लागत होतं. आणि म्हणून थोडा वेगळा विचार मागच्या दहा वर्षात दोन वेळा काँग्रेसच्या काही लोकांनी या ठिकाणी घेतला, हे जग जाहीर आहे. मी बोलतोय काही नवीन बोलतोय अशातला काय विषय नाही, बरोबर आहे ना?
हा, त्यामुळं दहा वर्षातले जे काही निकाल या मतदारसंघामध्ये लागले त्या मतदारसंघाच्या निकालाची आकडेवारी काढली आणि काँग्रेस जर वजा केली तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की उद्याचा निकाल काय लागणार आहे हे मी ज्योतिषाला कुठल्या विचाराची गरज या ठिकाणी. या राधानगरीतल्या काँग्रेसनं सातत्यानं काही स्थानिक विषयामध्ये विरोधी पक्षाला मदत करण्याची भूमिका काही ठिकाणी झालेली आपण पाहिलं, परंतु आता तसं आपल्याला कळून चालणार नाही. आता आपली जबाबदारी आहे, ज्या पद्धतीनं स्वर्गीय पी एन पाटील साहेबांच्या माघारी आता करवीरमध्ये राहुल पाटलांना निवडून आणण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना जबाबदारी त्या ठिकाणी घेतलेली आहे. मी जाहीरपणे सांगितलं की ऋतुराज पाटलासारखा आज राहुल पाटील माझ्यासाठी आहे आणि करवीरमध्ये कुठल्याही परिस्थितीत पी एन पाटलांचे सुपुत्र निवडून येणार हा जीवाचं रान बंटी पाटील या ठिकाणी कर. आता काँग्रेस म्हणून ही ज्यावेळी जबाबदारी घेतो त्यावेळी तुम्हा राधानगरीतल्या काँग्रेसवाल्यांची देखील मोठी जबाबदारी आहे. ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांनी मला बोलवून तिथं सांगितलं की आता सगळी जबाबदारी मी सतेजकडे देतोय, त्यावेळी मला निश्चितपणे अभिमान वाटला, आनंद वाटला की या राज्याचं नेतृत्व आज आपल्यावर विश्वास ठेवतं, या राज्याचं नेतृत्व हजारो लोकांच्या समोर सांगतं की सतेज तुझ्यावर जबाबदारी आहे, परंतु ही जबाबदारी ज्यावेळी माझ्यावर येते त्यावेळी ही माझ्या एकट्याची जबाबदारी नाही, तर इथं बसलेल्या तुम्ही प्रत्येक जण बंटी पाटील आहात हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं. इथं बसणारा प्रत्येक जण पी एन पाटील आहे, इथं बसणारा प्रत्येक जण बंटी पाटील आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ही निकालाची लढाई आहे, आज नाही तो कभी नाही अशी लढाई या ठिकाणी आहे. आत्ता जर या राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही तर उद्या या राज्याचं भवितव्य काय होईल आम्ही या ठिकाणी सांगू शकत नाही. आजच आम्हाला निर्णय घ्यावा लागेल, आजच आम्हाला ताकदीनं या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी उभं राहावं लागेल, कारण की आता एक टप्प्यामध्ये मतदान आहे. लोकसभेला आपलं सात टप्प्यामध्ये मतदान होतं, सकाळी माणूस भेटला तर परत दोन दिवसाने त्याचा रुसवा काढता येत होता, आता वेळ राहिलेला नाही. आणि म्हणून परवा विजयरावनी सांगितलं की एकदा गुडाळला त्या ठिकाणी तुम्ही या. मागच्या वेळी एडी साहेबांचा एक कार्यक्रम घ्यायचा होता, तो काही कारणानं राहिला, परंतु आत्ता हा कार्यक्रम गुडाळला होतोय. ही काँग्रेसची भूमी आहे, हे काँग्रेससाठी या ठिकाणी सुपीक असणारी जमीन आमची काँग्रेसच्या विचाराची जमीन आहे. आज या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये काँग्रेसचा झेंडा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न पी एन साहेबांच्या नंतर माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता या ठिकाणी करत. आज अडचणी अनेक आहेत, संघर्ष प्रचंड आहे, या जिल्ह्यामध्ये संघर्ष आहे, महाराष्ट्रामध्ये संघर्ष आहे, परंतु या संघर्षाला सामोरं जाऊन समर्थपणे बंटी पाटील उभा राहण्याचा प्रयत्न करतोय. ते फक्त आणि फक्त जनतेच्या ताकदीमुळे उभं राहतोय हे मला मुद्दामून आपल्याला सांगायचं. आणि म्हणून माझी ताकद असू दे, काँग्रेस पक्षाची ताकद असू दे, सामान्य माणूस ही आमची ताकद आहे, तुम्ही लोक आमची ताकद आहेत, तुम्ही आमची कवच कुंडलात, तुम्ही आमच्या पाठीमागे आहे म्हणून आज आम्ही राज्यभर या ठिकाणी जाऊ शकतो, या कोल्हापूर जिल्ह्याला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाऊ शकतो, कारण की आज जनता आम्हा सगळ्या मंडळींच्या बरोबर आहे, हा विश्वास आम्हाला त्या ठिकाणी. आणि म्हणून आता तुम्हा सगळ्या मंडळींची जबाबदारी, काय मागच्या दहा वर्षात काय कुठं साखरपुडा झाला असेल तर तो मोडून ठेवा, लग्न काय झालेलं नव्हतं, लग्न काय झालं नव्हतं, अगदी बारशापर्यंत पोहोचण्याचा काय विषय नव्हता. त्यामुळे या राजकारणामध्ये कुठेही आपण जर काही तडजोडी झाल्या असतील त्या तात्पुरत्या तडजोडी होत्या, तात्पुरत्या काही गावागावामध्ये विषय होते. शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून काँग्रेसची ताकद ज्यावेळी त्यांच्या पाठीमागे राहिली, आज मला ज्या चिठ्ठ्या येतात, मगाचपासून बसलो, फोन आले, सगळ्यांचं म्हणणं एकच पडलं, साहेब विशिष्ट परिस्थितीमध्ये काँग्रेसनं त्यांना मदत केली, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये काँग्रेस संपवायचं काम विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी केलं. गावागावामध्ये काँग्रेस कशी संपल हा प्रयत्न या मंडळींनी त्या ठिकाणी केला. आणि म्हणून आज आम्हाला काँग्रेस म्हणून आमची ताकद दाखवणं गरजेचं आहे. या जिल्ह्यामध्ये radhangari सारखा काँग्रेसचा तालुका या ठिकाणी नाही, जो काँग्रेसच्या विचाराचा एक पाईक असणारा तालुका त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आता आपली जबाबदारी, आपल्याला सगळ्यांना जबाबदारीनं पुढच्या दहा चार पाच दिवसात वागावं लागेल. या जिल्ह्यातले जास्तीत जास्त आमदार महाविकास आघाडीचे निवडून आणणं हे उद्याच्या भविष्य काळात काळाची गरज असणार आहे. आदरणीय बोंद्रे दादा असतील, या सगळ्या मंडळींनी त्या काळामध्ये या जिल्ह्याचं राजकारण चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी केलं. पी एन साहेब असतील, आम्ही असो, हे राजकारण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न प्रामुख्यानं त्या ठिकाणी केला. आत्ता आपली जबाबदारी आहे. माझी एक दुसरी विनंती आपल्याला सगळ्या, माझ्या वैयक्तिक माध्यमातून विनंती आहे की गेल्या वीस वर्षामध्ये राज्य पातळीवर कुणाला जायला संधी या ठिकाणी मिळाली नव्हती. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सुदैवानं आज राज्य पातळीवर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी त्या ठिकाणी मिळते. आज राज्य पातळीवर काम करायची संधी मला त्या ठिकाणी मिळते. ही संधी जर अबाधित ठेवायची असेल, राज्य पातळीवर कोल्हापूरचा डंका या ठिकाणी पिटवायचा असेल, ठेवायचा असेल, तर मला ताकद देणं ही तुम्हा सगळ्यांची जबाबदारी असणार आहे. तुम्हा सगळ्यांची जबाबदारी असणार आहे की काँग्रेसला बळ देणं, महाविकास आघाडीला ताकद देणं, आणि हीच ताकद उद्याच्या भविष्य काळात आपलं भवितव्य घडवणार आहे. महाराष्ट्र नामा नावाचा प जाहीरनामा आता काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेनं या ठिकाणी जाहीर केलेला आहे. महिलांना आपण मदत करतोय, महागाई आटोक्यात आणतोय, शेतकऱ्यांची कर्जमाफी करतोय, पन्नास हजार प्रोत्साहन पण अनुदान आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
पानंद रस्त्यासाठी दहा हजार कोटी रुपये आपण या ठिकाणी तरतूद करणार आहोत. पहिल्या वर्षी अडीच लाख सरकारी नोकऱ्यांची भरती या ठिकाणी केली जाईल, ही भूमिका आपण त्या ठिकाणी स्वीकारतोय. म्हणजे या राज्यातला रोजगार वाढवत असताना या राज्यातल्या शेतकऱ्याला हमीभाव देणं, या राज्यातल्या शेतकऱ्याला मदत करणं, दुधाचे दर दरवर्षी निश्चित करून दूध उत्पादकाला चार पैसे जास्त देणं, हाही प्रयत्न आमचा प्रामुख्याने या ठिकाणी असणार. आणि म्हणून हे सगळे जो काय महाराष्ट्रनामा हा प्रत्यक्षात उतरायचा असेल, तुमच्यापर्यंत पोचवायचा असेल तर आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आपल्या विचाराचा आमदार तिथं गेला पाहिजे, महाविकास आघाडीचा आमदार हा विधान भवनमध्ये त्या ठिकाणी गेला पाहिजे. ही जबाबदारी आपल्याला उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी स्वीकारावी लागेल. मागचं पान बाजूला सारा, मागचा इतिहास बाजूला सारा, उद्याचं भविष्य आपल्याला जे घडवायचं आहे ते फक्त आणि फक्त या मतदारसंघामध्ये के पी पाटलांच्या माध्यमातूनच घडवायचं आहे. हा निर्णय आपल्याला या ठिकाणी घ्यावा लागेल, के पी साहेबांच्या माध्यमातूनच घ्यायचा आहे. आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही काळजी करू नका. उद्याच्या भविष्यकाळात जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, मार्केट कमिटी असू दे, काँग्रेसला बळ देणं ही बंटी पाटलाची जबाबदारी राहील. काँग्रेसला बळ देणं, ताकद देणं ही माझी जबाबदारी राहील. आपण निश्चिंत राहा. अनेकांनी के पी साहेबांच्याकडनं शब्द घेतले की उद्याच्या भविष्यकाळात काय होणार काय नाही होणार, आपण काळजी करू नका. महाविकास आघाडी म्हणून या उद्याच्या निवडणुका सगळ्या आपण एकत्रितपणे लढवायच्या आहेत, संघटित या ठिकाणी लढवायच्या आहेत, त्यामध्ये कुठली अडचण या ठिकाणी येणार नाही. परंतु आत्ता जर हा आम्ही एकोपा व्यवस्थित ठेवला तरच आमचा उद्याचा भविष्यकाळ चांगला असणार आहे, उद्याचं भवितव्य आमचं चांगलं असणार आहे. हे भवितव्य सुकर करायचं असेल तर येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला मशाला मशाल या चिन्हासमोरचं बटन आपल्याला त्या ठिकाणी दाबावं लागेल. कुठेही दबावाचं राजकारण असेल आपण काळजी करू नका. कुठल्या संस्थेतल्या कर्मचाऱ्यांनी येत असेल तर त्या कर्मचाऱ्यांनाही माझं सांगणं आहे, बंटी पाटील त्या संस्थेचं नेतृत्व करतोय, त्यामुळे कसलाही दबाव आपण या ठिकाणी घेऊ नका. मग कुठल्याही संस्थेमध्ये असू दे, अडचण कुठलीही नाही, काळजी आपण करू नका. आम्ही सगळेजण या जिल्ह्यामध्ये, विजयराव देवणे असतील, मी असो, या जिल्ह्यामध्ये एक रान पेटवलेलं आहे. हे रान कुणासाठी पेटवलेलं आहे? या राज या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सामान्य लोकांना या ठिकाणी आधार देण्यासाठी आम्ही करतोय. हे जे का आज वनवा आम्ही घेऊन फिरतोय, मला तर सगळेजण म्हणतायत तू लय शत्रुत्व घ्यायला लागलायस. मी म्हणलं आता घेतलंय तर आता विचार करायचा नाही, जे सामोराव येईल ते करायचं, ताकदीनं करायचं. तुम्ही आहे ना माझ्याबरोबर?
त्यामुळे मी ठरवलेलं आहे की शेवटी मी लढाई कुणासाठी करतोय? काँग्रेससाठी करतोय, महाविकास आघाडीसाठी करतोय. ज्या पक्षानं मला आजपर्यंत मोठं केलेलं आहे, ज्या पक्षानं मला सहा वर्ष मंत्रीपद दिलं, जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष केलं, आज जे काही या ठिकाणी बंटी पाटील आज या राज्यामध्ये नेतृत्वानं उभा आहे तो काँग्रेस पक्षामुळे आहे, हे मी माझ्या आयुष्यामध्ये कधी विसरू शकत नाही. आणि म्हणून काँग्रेसचे आमदार निवडून आणणं, महाविकास आघाडीचे आमदार निवडून आणणं ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. आणि म्हणून आजपासून सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, पायाला भिंगरी लावा. ही लढाई तुमची माझी दोघांची लढाई आहे, ही महाराष्ट्राच्या हिताची लढाई या ठिकाणी. हा महाराष्ट्र कुणाच्या ताब्यात जाणार आहे, हा कोल्हापूर जिल्हा कुणाच्या ताब्यात जाणार आहे, याचा निर्णय आपल्याला त्या ठिकाणी घ्यावा लागेल. आणि हा निर्णय घेत असताना तो चांगल्या विचाराच्या बाजूने गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अवमान करणाऱ्या महायुतीचा आपण या ठिकाणी बाजूला करणं ही आपली गरज आहे. बदलापूरमध्ये एका लहान मुलीवर अत्याचार झाले, त्या मुलीच्या बाळंती नाईला चौदा तास पोलीस स्टेशनला बसावं लागलं, त्याचा गुन्हा दाखल करून या ठिकाणी घेतला नाही. ही या महायुतीची अवस्था आहे. परवा तर राज्यसभा म्हणजे एक विद्वानांचं मंडळ असतं, राज्यसभेवर कोण जातं? जी विद्वान मंडळी आहेत ती राज्यसभेवर जात असतात. दुर्दैवानं कोल्हापुरातले एक विद्वान राज्यसभेवर गेले, कोल्हापुरातले एक विद्वान राज्यसभेवर गेले आणि परवा आमच्या बहिणींच्या बद्दल काय बोलले, या महाविकास आघाडीच्या या रॅलीमध्ये कोण महिला दिसल्या तर त्यांची नावं घ्या, त्यांचे फोन नंबर घ्या, त्यांचे फोटो घ्या, मी त्यांची व्यवस्था करतो, मी त्यांची व्यवस्था करतो, अशा पद्धतीचं वक्तव्य भाजपचे खासदार महाडिकांनी या ठिकाणी केलं. परंतु मला त्यांना सांगायचं आहे, ही कोल्हापूरची भूमी शाहू महाराजांची आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, ही भिनारी भूमी नाही, धमकीला भिनारं हे कोल्हापूर या ठिकाणी नाही आहे, हे मला स्पष्टपणे आपल्याला सांगायचं. आणि म्हणून हा मेसेज महिलांच्या पर्यंत गेला पाहिजे. आज सुद्धा गगनबावड्यामध्ये एका शिवसेनेच्या म्हणजे शिंदे सेनेच्या जिल्हा परिषद सदस्यांनी वक्तव्य केलं, काय केलं, पंधराशे रुपये मतदान केलं नाही तर तीन हजार रुपये आम्ही काढून घेऊ. म्हणजे जणू काय यांच्या खिशातले पैसे देत आहेत, हे आमच्या कराचे पैसे आहेत, राज्याच्या उत्पन्नातले या ठिकाणी पैसे आहेत, हे काढून घेतो. हे धाडस या मंडळींचं कसं होतं, हे चुकीचं धाडस मोडून काढायचं असेल तर संघटित ताकद उद्याच्या वीस तारखेला आपण संघटित ठेवणं ही काळाची गरज आहे. या जिल्ह्यामध्ये आज इंडिया आघाडी असू दे, महाविकास आघाडी असू दे, आता काँग्रेसचे पाच उमेदवार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उभे आहेत. म्हणून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, या पाचही मतदारसंघामध्ये शिवसेना सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा पर्यंत आमचं काँग्रेसचं काम त्या ठिकाणी करत. काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून आणण्याचं काम शिवसेना त्या ठिकाणी करते, शेका पक्ष काम करतोय, जनता दल काम करते, आर पी आयचे गट त्या ठिकाणी काम करतायत. या जिल्ह्यामध्ये इंडिया आणि महाविकास आघाडीचे सगळे मंडळी एकमेकाला मदत करून महाविकास आघाडीचा टक्का कसा वाढेल, महाविकास आघाडीचे आमदार कसे वाढतील हा प्रयत्न चालू आहे. आणि म्हणून या तालुक्यातल्या स्वाभिमानी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आजपासून कामाला आपण लागलेलाच आहात, माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आता फक्त स्पीड वाढवा. शेवटची ओव्हर आहे, बॅटिंग जोरात करायला लागेल. शेवटच्या ओव्हरचा स्कोर हा विजयापर्यंत आपल्याला घेऊन जातो. पहिल्या पाच सहा ओव्हर शिस्तीत आपण खेळतो. आणि म्हणून काँग्रेसवाल्यांना माझी विनंती आहे, आता शेवटच्या ओव्हरमध्ये सिक्स आणि फोर माना आणि के पी पाटलांना या ठिकाणी विजयी करा, एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व कार्यकर्त्यांचे व नेत्यांचे मनापासून आभार मानतो आणि या तालुक्यातून काँग्रेस पक्ष जास्तीत जास्त मतदान हे मशाल चिन्हावर शिक्का मारून देईल ही ग्वाही बंटीसाहेब आपणाला देतो. धन्यवाद.
सर्व कार्यकर्त्यांना एक महत्त्वाची सूचना आहे, कुणी जातावेळी घाई गडबड करायची नाही, व्यवस्थित आणि सुरक्षित आपापल्या घरी जायचं आहे. आजचा हा कार्यक्रम संपला असं संयोजकाच्या वतीने आम्ही जाहीर करत आहे.